गौरीचो ओवसो भरूक जाता आता मांडावर.
मांडावर नारळ, पाना पाचरेची फळा,
आता नारळ,
ते तवश्याची पाना, भोपळ्याची पाना आणि कसली
अगरबत्ती आणि करांद्याची ना.
करंद्याची.
करांद्याची पाना. चला आता मांडार चला.
आता मांडार चला.
ही जातात वौसो भरू आणि मी जातोय पाठसून यांच्या मोबाईल धरतलो असे.
तुझं बरोबर राहुलो पदर.
गौरी गौराई बघूया मनक्यान कशी सजवल्या ना ती. हा मनक्यान गौराई बघूया कशी सजवल्या ना ती. मस्त की सजवल्यानी असतली, नटवल्यानी असतली मस्त पैकी. चला बघूया. हा आधी पहिला दर्शन घेऊया गणपती बाप्पांचा. लाईन भरपूर असा वौसो भरणाऱ्यांची. म्हणजे आम्ही दर्शन घेऊया गणपती बाप्पांचा. तिकडे मस्त आहे की गौराई सजवलेली असा, साडी वगैरे मस्त आहे की नेसवलेली असा मानक्यान. वौशावाल्यांची बरीच गर्दी असा, बरीच जण वौसो भरून गेलेली असत, अजून बरेच जण असत भरूची. त्या काय करता
सांगू पाणी समजा काय म्हणतात?
सकळो हे सगळी जण हयसर तिका हळद कुंकू लावणार आणि या उद्या विसर्जनावेळी सोडणार, तेच बसून राहणार.
हा हा.
हा अजून बरीच मंडळी असा, ही सगळी वौशे भरूची मंडळी असा.
दीड वाजतलो.
एक दीड वाजतलो आता. हय वौसो भरत असं काय काय असता म्हणून पाना ती
करंडो, पानावर नारळ,
पाना कसली ती
करांदे, तवशी,
भोपळ्याचा.
भोपळीची,
तिकडे वौसो भरूचा काम चालू असा. ह्याची सगळी पाना असत, त्याच्यात काय
याची फुला, भेंडीची हार, तिळाची फुला,
भेंडीची फुला, डाळ असा, तवसा असा, खोबरा असा आणि काय फुला त्या पाना असत ती.
करांदो.
आणि ती सगळी तिळाचो हार बनवलेलो असा नाना नंतर
एक गाल आधी.
लांब लचक
हो.
बरीच लाईना पाटी.
झालं ओवसा भरणीचं. आता ही बरीच मंडळी असा अजून तरी
हा?
हे भरूची आज अजून.
हे औषध आमचे औषध ते.
हा आम्ही बाहेर जाऊया, नेमका भरून दे ओवसो. बाहेर बसाया तसं चाय बी घ्यावा, पान बिन खावा. गौरीचं ओवसो भरून झाल्याच्या नंतर हय पावनाई देवीचं ओवसो भरूचो लागता. तीच पद्धत ना सगळी, तीच पद्धत.
तुळशी काढला इलो.
तुळशी कडना इलो, हा तुळशीकडना इलेली आता तुळशीकडे पण तीच पद्धत असा. जाऊया आता आम्ही आतमध्ये. अजून बरीच जण भरूची आहेत ना.
होय होय.
मनक्या अडे काय भरता पुरिय करता असा. साडी नेसाक सांगलेली होती मनक्या तुका. जेवण बिवण करून झाल्यानंतर नेसतलं साडी. संध्याकाळी फुगडे घालताना, संध्याकाळी मनक्या फुगडे घालतला. गीज बीज काय त्या पाठ करून ठेवा. तुझा मोबाईल लावतोय चार्जिंग का माझं. तू नाव पाठ केलं. हे नवीन आहे ना, नवीन सुनमा आहे ना.
होय, हे नवीन आहे.
हे मनक्याचा अजून जेवणच झाला नाही. औषध भरून झालेले सगळे हय आणून एका ठिकाणी ठेवायचे.
तर मग आरत झाल्यावर न्यायचे घरी.
घरात झाल्या सगळे घरात घेऊन जायचे.
आरत झाली की नेणार.
अजून बरेच वंशे भरूचे होत ना इकडे. अजून वंशे भरूचं काम चालू असा. झाले सगळ्यांचे वंशे भरून.
झाले झाले.
तिची सुटका कधी आता?
आता.
आरती चालू झाली.
गौरा गौरी शंकरा आरती करू तुझला, शंकरा आरती करू तुझला. नाम स्मरता प्रसन्न होऊनी, नाम स्मरता प्रसन्न होऊनी, पावसी भक्ताला.
मोबाईल दे.
उग्र विषाचे पिऊनी रक्तसे, उग्र विषाचे पिऊनी रक्तसे, देवादी कपाळा.
काय काय
ते पण या वास करीतसे, जटामुकुटी वास करीतसे, गंगा सुंदरी.
ते पण या. ते पण या.
आरती करू तुझला. नाम स्मरता प्रसन्न होऊनी, नाम स्मरता प्रसन्न होऊनी, आवडती
आई आज ही का त्या मूळ मांडावर आज ही का ज्या वर्षा सालाबाद प्रमाण आज थंय त्या ठिकाणी मांडाच्या या ठिकाणी जो काय आज तुझं आगमन झालेला असा, आज तू आज गौरी माते, आज गणपती गजानन, आज जी काय जोड बसावळी त्याप्रमाणे त्या ठिकाणी आज उभे राहिला असा. अवलादीन आज जी काय गुळाडाना ह्याच पुरुषाच्या अवलादीन जी काय असत ती लेकरा यांनी जी काय त्या ठिकाणी वंशे भरलेले असत ते भरलेले आता त्या ठिकाणी पूर्तता करून घेण्याकडे काय त्या ठिकाणी भविष्यात आज जी काय चूक झाली असत तरी तू देवी माते आईन आज थंय त्या ठिकाणी लक्ष पुरवण्याकडे, आज भरलेले वंशे मान्य करून घेण्याकडे, आज थंय सांभाळ करण्याकडे जसे जसे असत त्याप्रमाणे थंय त्या ठिकाणी एकाचे 21, पाचाचे 25 ज्या पुरुषांमधल्यान ते थंय करून देण्याकडे उभी राहून सांभाळ करून राखवले तर महाराज माते. आज थंय त्या ठिकाणी गणपती गजानना आज ही काय वाडी दिलेली आता आपसळी उशी खोटा तू आज थंय त्या ठिकाणी पाणी वतण्याकडे आज तू गौरी माते मूळ मांडाचो गणपती मूळ पुरुषा आज थंय त्या ठिकाणी आज वतना उभो रवान आज थंय आज काय वेडो आकडो करता असाव त्या चापाकडे तू लक्ष देण्याकडे आज वाडी दिलेली उशी गाव मर्यादेच्या मतान त्या भार काढण्याकडे ज्या राबच्या त्या राबात पाठी ओढून बसवण्याकडे कोणत्या तऱ्हेने त्या ठिकाणी त्रास पेढा होता नाही, तू देवीनं आज करू देता नाही, अशी आजपर्यंत सांभाळलं अशापर्यंत सांभाळण्याकडे तू उभी रवा आजपासून सांभाळ करून राखवाली आता महाराजा. आज गणपती गजानना आज ही जी का आता या वाडीसून जी का या पुरुषांना चालणारी आता त्या ठिकाणी लेकरा ही जी का बालपुत्र पोटासाठी गेलेली असं ती त्यांचो नोकरी धंदो सांभाळण्याकडे आज थंय पोट भरण्याकडे आज तू त्या तिकडे लक्ष देऊन जी काय फिरण्या हिंडण्या गाडी घोड्यात आजपासून सांभाळ करण्याकडे वर्षाच्या रीतीनं थंय उभी राहण्याकडे केलेलो चाप जमीन धरण्याकडे आईपासून सव्वाशे कोसापर्यंत रखवाली आता महाराजा. गौरी माते आई आज गणपती गजाननान आज या पुरुषाच्या माता मांडाच्या या ठिकाणी जे काय वंशाची रीत असा त्या रीतीप्रमाणे जुने नवीन आज जे काय नवीन वंशे भरलेले असत या वंशात आज थंय त्या ठिकाणी जे काय ज्यांचे बाहेर पुरावे असतील थंय त्या ठिकाणी काय चूक बोल झाली असा हय काय त्या मांडात आज थंय त्या ठिकाणी काय चूक बोल झाली असा तरी नवीन वंशे जे काय पुढे वाढव होय तू मर्यादेनं वाढून घेऊ होय अशा तऱ्हेने तुका करता असा सांगना का सांगना तू जमेत धरून आज भरलेले वंशांची पूर्तता करून घेण्याकडे हयपासून आज सांभाळ करून या जळपुराव्या पर्याय आज केलेल्या वार्षिकाची पूर्तता करून सांभाळ करून रखवाली आधार महाराजा.
वंशो भरून झालेलो असा, आरती वगैरे झालेली असा आणि आता सगळेजण गौरी गणपतीच्या पाया पडत असत.
वंशांचो ढीग घ्यावा.
ह्यो वंशांचो वंश बघा किती तरी किती असतील, 50 अधिकत ना, 60-70 वंश असत.
हे 60-70 असतले.
आणि आता याच्यानंतर गौरी गणपतीक नैवेद्य दाखवणार, त्याच्यानंतर जेवणार. सगळा महिला मंडळ गजबजलेला असा. प्रत्येक घरासून आता नैवेद्य येतलो असा. गौरीचो वेगळो आणि गणपतीचो वेगळो ना. नैवेद्याय समर्पयामी.
नवीन वंश झालेले आहेत ना.
हा नवीन वंशावली. हा ह्या दोघा ही दोन नवीन नवीन वाचलेली असत.
आधी हळद पिंजर लावा त्यांच्या कपाळाका.
हा
हळद नाही, हळद नाही लावला तरी आपण पिंजर लावा.
हा ही नवीन वंशावली,
होय.
अरे
हा, नवीन वंशावाले, नवीन वंशावाल्यांची परंपरा आहे.
नवीन वंशावली.
त्यांच्या हातात द्यायचो.
ओवाळायचा, आधी ओवाळायचा.
हा
दे हातात. तू काय वस्तू दे ते आधी पाया पडलंस की काम झाला.
अरे खिशात हात घालता, बघूया काय ठेवता तो.
हो हो, हा देवता झाला.
काय बुवा ठेवल्या ना आता. दागिनो ठेवलेलो असा, दागिनो ठेवायचो. शाबास.
बंद करा. घाल त्याच्या पोटात अंगठी आणा. अंगठी घाल पोटात टाकू रे असं.
दागिनो ठेवतो असता वंशे,
हे असं बस बस बस, चल बोट उठ, बोट उठ आणि घे हातात ओवसो.
दागिनो दिलेलो असा.
हा झाला, टाकू नको नाही तर त्याच्यात
आता पाया पडा, पाया पडा.
मग
शाबास
मोठ्यान जरा घे. हा
गणपतीला आवडतात दुर्वा, विष्णूला आवडतात तुळशी, प्रणय रावांचे नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी.
शाबास, मस्तच.
हा एक ओके चालेल. माहिती आहे.
बाप्पा बघूया आता काय वंशात घालता तो.
हो हो, पाठवून वयाचा
तो काहीतरी घालूच असा, हात घातल्यान बा.
तुला पूर्वजांनी केल्यानंतर आम्ही चालवतो ह्या म्हणायचा विषय खालास. त्याच्यात आता आणखी
काय बुवा घातले ना, नोड एक घातले ना, आता नाव काय आता खणखणीत.
त्याच्यावर उतरून काढून गेला तर मग बा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, दयानंदरावांचे नाव घेते वंशाच्या दिवशी.
शाबास.
हा थोडे हा हे आता पाहुणे आमच्याकडे इलेले आहेत.
हा
हा याप्रमाणे दर्शन घेणं चालू आहे.
हा
अशा पद्धतीने हे पूजा जोड्याने पाया पडतात आणि आता ही त्यांची माघारी नाव घेणार आहे. हा
शंकराला प्रिय बेल, विष्णूला प्रिय तुळशी, महादेवरावांचे नाव घ्यायला मी नाही आळशी.
वा
शाबास.
अरे वा, आता तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
हा आमचा मूळ मांडाचा गणपती आहे आणि ही आमची एका वाडी म्हणजे पूर्ण वाडीची गवर आहे. इथे वंशे भरले जातात पूर्ण वाडीचे. म्हणजे पहिलीपासून जी रीत केली तशी वंशे इथे भरले जातात. आणि बाहेर जी पानं काढतो आम्ही तुळशीजवळ ती बाहेर बाराच्या राशीची काढतो आणि इकडे ह्या साईडला ठेवतो पाटावरती ती देवीचा मान, देवीचा मान म्हणून.
बाराच्या राशीची देवीचं मान म्हणून
जसं आमच्या पूर्वजांनी पहिल्यापासून जशी रीत केली तशी
की बाबा यांची हा तशा पद्धतीने आणि वंशावळ पुढे चालत राहावी म्हणून.
पुढे चालत राहावी म्हणून वंशे भरतात.
संध्याकाळी काय काय कार्यक्रम आहेत ते सांग आमका.
संध्याकाळी भजन आणि.
फुगडी, संध्याकाळी फुगडी घालूच या.
ये इकडे राहा.